मे महिन्याच्या सुरुवातीलाच मराठवाड्याचा टँकरवाडा झालाय. मराठवाड्यातील सात जिल्ह्यांमध्ये तब्बल एक हजार चारशे चोवीस टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. हिंगोली जिल्हा वगळता इतर सर्व जिल्ह्यांमध्ये टँकरनं पाणीपुरवठा सुरू झालेला आहे आणि सर्वाधिक संख्या ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. तेव्हा कोणत्या शहरामध्ये किती टँकर्सचा हा पाणीपुरवठा सुरू आहे एकदा आपण पाहूया. संभाजीनगरमध्ये पाचशे एकोणसाठ टँकरची संख्या आहे, जालन्यामध्ये चारशे अठरा आहे, बीडमध्ये आहे तीनशे दोन, नांदेडमध्ये पंधरा, लातूरमध्ये तेरा आणि परभणी जिल्ह्यामध्ये आहे पाच. धाराशिवमध्ये एकशे दोन टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. तर Marathwada हा टँकरवाडा कसा झालाय हे या आकडेवारीवरून दिसून येत आहे. मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईची ही परिस्थिती आहे. मे महिन्याच्या सुरुवातीलाच मराठवाड्यामध्ये अशा अशी ही परिस्थिती उद्भवलेली आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तर मराठवाड्यातल्या या पाणी परिस्थितीवर बोलण्यासाठी सध्या आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत छत्रपती संभाजीनगरमधून. विशाल, मराठवाड्यामध्ये मे महिन्याच्या सुरुवातीलाच इतकी भीषण परिस्थिती आहे, संपूर्ण मे महिना जायचा आहे, मराठवाड्याचा अक्षरशः टँकरवाडा झालाय.
अगदी खरं आहे अनुपमा, जेमतेम मे महिन्याची सुरुवात आहे आणि पाऊस जूनच्या मध्यात किंवा जूनच्या शेवटी येणार आहे, म्हणजे जवळपास अजून चाळीस ते पन्नास दिवस आहे. या सगळ्या काळात मराठवाड्यासाठी पाण्यासाठी काय अवस्था होईल याचं हे चित्र आपल्याला म्हणावं लागेल. सध्याच्या घडीला पंधराशे पर्यंत टँकरची संख्या गेलेली आहे आणि या महिन्याच्या शेवटीच ही टँकरची संख्या दुप्पट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या जायकवाडी धरणामध्ये अवघा नऊ टक्के पाणीसाठा आहे, तर मराठवाड्यातील जवळपास सर्वच म्हणजे नऊ ही प्रमुख धरणांनी तळ गाठला आहे. आठ ते नऊ टक्के इतका पाणीसाठा आहे, तर जे छोटे पाण्याचे सेंटर आहे ते पूर्णतः सुकले अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळं सध्याची जी भिस्त आहे ती टँकरवर, पण टँकरसाठी सुद्धा पाणी कुठून आणायचं हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जवळपास एक हजारावर विहिरी अधिग्रहित करण्यात आलेल्या आहे आणि त्यातून सध्या पाण्याचा पुरवठा सुरू आहे. मात्र चित्र गंभीर होत चाललेलं आहे. खास करून संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव, त्यात संभाजीनगर तर आत्ताच पाचशे साठ पाचशे सत्तर इतक्या टँकरवर पोहोचलाय. खास करून ग्रामीण भागामध्ये ही सगळी पाण्याची भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आता प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशा पद्धतीची विनंती होते. खरं तर दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीसचा काही भागात चांगला पाऊस आला होता, त्यामुळे ग्राउंड वॉटर लेवल चार्ज झाले होते आणि पाण्याचं जास्त असं संकट नव्हतं.
हम्म
मात्र गेल्या वर्षी पावसानं दांडी मारली आणि पावसानं दांडी मारल्यावर धरण साठ्यात पुरेसं पाणी जमा झालं नव्हतं आणि त्याचे हे सगळे परिणाम आता पाहायला मिळते.
हम्म हम्म.
आता फक्त लवकर पाऊस आला तरच मराठवाड्यावरचं हे पाण्याचं भीषण संकट दूर होऊ शकतं.
विशाल, आपण अत्यंत ही सगळी भीषण परिस्थिती सध्या zee 24 तासच्या प्रेक्षकांना दाखवतोय आणि आपण आशा करूया की maharashtra मध्ये जे सर्व नेते सध्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये रंगलेले आहेत त्यांनी खरं वास्तव काय आहे हे सुद्धा बघावं, काय नेमकी मराठवाड्यामध्ये पाण्याची भीषण परिस्थिती आहे पाहावं आणि त्या दृष्टीने उपाय करण्यासाठी काय जनतेला सांगता येईल हे पाहावं, हे अत्यंत महत्त्वाचं ठरेल असं मला वाटतंय. धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.